नमस्कार मित्रांनो, बंधू आणि भगिनींनो, महाराष्ट्राला शैक्षणिक धोरण आहे की नाही आणि असेल तर ते धोरण ठरवतो कोण, असे प्रश्न निर्माण झालेले आहेत. इयत्ता पहिलीपासून अभ्यासक्रमामध्ये हिंदीचा समावेश करावा अशा प्रकारचा शासन निर्णय निर्गमित झाला आणि लगेलच महाराष्ट्रावर सर्वत्र सर्वदूर अशा प्रकार निषेधाचा आणि विरोधाचा सूर उमटला. म्हणजे शिक्षणतज्ज्ञ असतील, भाषातज्ज्ञ असतील, साहित्यिक असतील, पालक असतील, शाळा चालक असतील, विद्यार्थी सगळ्या स्तरातून आणि राजकीय पक्षांच्याही विविध संघटना असतील, त्यांनीसुद्धा याबाबतचा निषेध व्यक्त केला आणि तेव्हा तो शासन निर्णय आता रद्द करण्यात आला आहे. कदाचित तो पुढे काय होईल माहिती नाही. आता तो रद्द करताना असं सांगण्यात आलं की सर्वसमावेशक अशा प्रकारची समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ती समिती जो निर्णय देईल तो निर्णय पुढे अंमलात आणला जाईल, असं सध्या आता घडलेलं आहे. मित्रांनो, हे पहिल्यांदाच घडलं का? शैक्षणिक धोरणाबद्दलचे मागचे पाच सहा निर्णय आपण जर बघितले पाच सहा वर्षातले, तर ते असेच आहे, धरसोड प्रवृत्तीचे. एकदा काय झालं की मागे पाठ्यपुस्तकांना काय करायचं की अर्धी कोरी पानं जोडायची, विद्यार्थ्यांच्या पाठीवरचं ओझं कमी करायचं आणि गृहपाठ शाळेतच करून घ्यायचा, अशा प्रकारची कोणतरी हूल आणि टूम दिली. कशासाठी? तर म्हणे घरी विद्यार्थ्यांना आणि पालकांना ते गृहपाठाचं ओझं नको, असं काहीतरी होतं. त्यानंतर असा एक निर्णय झाला की सगळ्यांना पास करायचं आठवीपर्यंत आणि नववी दहावीला गेल्यावरच परीक्षा घ्यायची. त्याच्यातलं सुद्धा हेच होतं की घरी विद्यार्थ्यांना आणि पालकांना अभ्यासाचा ताण नको. आणखीन एक निर्णय पहा, सी बी एस ईच्या धर्तीवर शाळा चालू करायच्या, म्हणजे मार्चला परीक्षा संपल्या की पुन्हा एप्रिलमध्ये लगेच शाळा उघडायची, शाळा चालू करायची, मेमध्ये सुट्टी द्यायची आणि जूनपासून पुन्हा शाळा उघडी करायची, शाळा चालू करायच्या, असं ते सी बी एस ईची पद्धत. खरं तर ही पाश्चात्य पद्धत आहे. आपली सध्याची जी पद्धत आहे की एकदा मार्च एप्रिलला सुट्ट्या लागल्या की सलग दीड पावणे दोन महिन्याच्या सुट्ट्या लागतात असतात, त्यामुळे विद्यार्थी, पालक, शिक्षक सगळ्यांना हे प्रकारची अभ्यासापासूनची शांतता मिळते आणि कौटुंबिक नियोजन पालकांना करता येतं. आणि सलग तेरा चौदा जूनला शाळा उघडल्यानंतर ते मार्चपर्यंत सलग साधारणतः साडेदहा महिने नऊ महिने शाळा असते किंवा कॉलेज असतं. म्हणजे हा जो आपल्या सध्याची पद्धत आहे ती अतिशय योग्य आणि चांगली वाटते, परंतु तिथेसुद्धा धरसोड धरसोडच चालू आहे. पुन्हा आणखीन बघा की एक महाराष्ट्र, एक राज्य, एक गणवेश अशा प्रकारची हूल आणि टूम कोणाच्या मनात निघाली आणि त्याच्यावर चर्चा झाली. आणखीन पुढे आणखीन शिक्षकांनासुद्धा गणवेश असावा अशी हूल आणि टूम निघाली. कोणाच्या मनातनं ह्या अशा पद्धतीच्या हूल येतात आणि कोणाला अशा प्रकारचं ते संचारचं अंगामध्ये शैक्षणिक धोरण राबवण्याचं ते काही कळत नाही. आणि आता हिंदीचं, आणि हिंदीच्या अगोदर आणखी एक पंधरा वीस दिवस आणखी एक फार मोठा गमतीशीर आणि गंभीर असा विषय होता. पहिलीपासून लष्करी सैनिकी शिक्षण द्यायचं त्या बालकांना. अरे आपण कुठे चाललो आहोत, काय करतो आहोत? भावी नागरिक घडवण्याचं हे क्षेत्र आहे आणि त्या भावी नागरिक घडवण्याच्या क्षेत्रामध्ये, शिक्षण क्षेत्रामध्ये अशी धरसोड प्रवृत्ती आणि अशा प्रकारचं काहीतरी चाललेलं असतं. सरकारं येतात जातात, तीन चार दिवसातही सरकार पडतं, अडीच वर्षातही पडतं, दोन वर्षातही पडतं, निवडणुका होतात, सरकार जातं, नवीन मंत्रिमंडळ, नवीन शिक्षण मंत्री, तो गेला की त्याचे निर्णय फिरले, दुसरा आला की माझंच खरं, मी निर्णय घेणार. अरे हे काय चाललेलं आहे? शिक्षण तज्ज्ञ असतील, भाषा तज्ज्ञ असतील, पालक असतील, शिक्षक संघटना असतील आणि त्या विविध पक्षांचे काही नेते असतील, शासनाचे अधिकारी, काही मुख्यमंत्री, शिक्षणमंत्री, अशांची कायमस्वरूपी एखादी समिती असली पाहिजे आणि दीर्घ पंधरा वीस वर्षाचं धोरण आखलं गेलं पाहिजे. असं कुठेच दिसत नाही. अक्षरशः नुसता शैक्षणिक धोरणाचा ज्याला खेळखंडोबा म्हणता येईल ना, तसं महाराष्ट्रामध्ये मित्रांनो चालू आहे आणि ते काही योग्य वाटत नाही. मला जे सुचलं ते इथे मांडलेलं आहे. Doctor H M Khairnar चिंतन आणि मंथन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि पुढे पाठवून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.